नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. अ, मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ नुकताच जो विधानसभेचा निवडणुका पार पडल्या आणि आपण प्रामुख्याने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ संपूर्ण कव्हर केलेला होता आणि या निकालानंतर आज प्रथमच आपण महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाविकास आघाडीने यावेळेस जोरदार प्रयत्न केलेला होता, मात्र अपयश त्यांच्या अ, समोर आलेलं आहे आणि पराभव झाला आहे. हा नक्की पराभव का झाला याच्यासाठी एक चिंतन शिबिर सुद्धा सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी अ, आयोजित केलेलं होतं. त्यानंतर आता आपण अ, उमेदवार दत्ताबापू बहिरट यांच्याशी बोलणार आहोत. बापू नमस्कार.
नमस्कार.
नु- नुकतीच झालेली जी विधानसभा निवडणूक आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे लोकसभेला मागची विधानसभा जी तुम्ही अवघ्या साडेपाच हजार मतांनी अ, तुमचा पराभव झाला होता, दोन हजार चोवीस ची लोकसभा तो लीड तुम्ही साडेतीन हजारावर आणला होता. आता असं काय घडलं असं तुम्हाला वाटतं की एवढा प्रचंड अ, मताधिक्य भारतीय जनता पक्षाला मिळालं किंवा तुम्हाला मतं कमी मिळाली, याचं तुम्हाला काय याच्यामध्ये तुम्ही अनालिसिस करताय?
ह्याच्यासाठी योग्य एकच शब्द आहे की जादू झाली.
अच्छा.
त्याला कारण असं की मागची विधानसभा जी आम्ही लढवली त्यावेळेला शिवसेना आमच्याबरोबर नव्हती, आप आमच्याबरोबर नव्हती. ह्या वेळेला शिवसेना आमच्याबरोबर आहेत, त्यांची जवळजवळ चौदा पंधरा हजार मतं आमच्याबरोबर आहेत, आपची मतं आहेत, राष्ट्रीय नेते शरद पवार साहेब जे आहेत त्यांची खूप मोठी ताकद आमच्याकडे होती, काँग्रेसचे विचार आणि काँग्रेसची विचारधारा ही आमच्यासोबत होती, शिवसेनेचे उद्धव साहेब आमच्याबरोबर होते. आणि असं सगळं असताना मागचा जो काही लीड होता पाच हजार एकशे चोवीस तो कमी होऊन आम्ही किमान बारा ते पंधरा हजारांनी विजय होऊ अशा सगळ्या सगळीकडनं असे आम्हाला अंदाज येत होते. लोक होऊन सांगत होती. मागच्या वेळेला काही प्रमाणामध्ये आम्ही प्रचारात कमी पडलो असेल, ह्या वेळेला माझी पूर्ण भावकी, माझी पूर्ण बहिरट फॅमिली, माझे पूर्ण मित्रपरिवार, आमच्या पूर्ण काँग्रेसचे कार्यकर्ते, माझ्या सगळ्या महिला भगिनी आमच्या राष्ट्रवादीच्या असेल, काँग्रेसच्या असेल, आपच्या असेल, शिवसेनेच्या असेल, एवढे सगळे बरोबर असताना शंभर टक्के आम्हाला विजयाची खात्री असताना, म्हणजे मागच्या वेळेला ज्या ज्या पॅचमध्ये आम्ही कमी पडलो ते सगळे पॅच ह्या वेळेला आमचे जे काही सगळं मित्रपरिवार आहे, मी कार्यकर्ते म्हणणार रे, त्याला कारण असं की आमचा हा सगळा मित्रपरिवार आहे, काँग्रेस असेल किंवा आमची महाविकास आघाडी जी आहे हा सगळा आमचा मित्रपरिवार आहे. यांनी जे काही कष्ट घेतले, मी जे काही मला जे काही एन्जिओप्लास्टी माझ्यावर झाली, त्याचा जो एक त्यांनी इलेक्शन पूर्णपणे हातात घेतली आणि खऱ्या अर्थानं आपल्यालाच हातात इलेक्शन घ्यावे लागेल आणि विजय आपल्याला समोर दिसत असताना अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि आता तुम्ही असं म्हणालात ख- खरं तर की पराभव झाला, काय चिंतन करावं लागेल. चिंतन करण्याची काही गोष्ट नाही आहे ही, कारण की एकोणीसशे सतरा काय, एकोणीसशे चौदा काय, दोन हजार चौदा काय किंवा दोन हजार सतरा काय, त्या काळापासून आम्ही हा लढा देत आहोत. दोन हजार सतरा सालीसुद्धा ई एमच्या विरोधात आमच्याकडे ठोस पुरावे असताना आम्ही वीस पंचवीस हजार लोक ह्याच्या संदर्भात रस्त्यावर उतरली होती. पण त्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये लोक दबकत बोलायची. पण आता खऱ्या अर्थानं सगळे नेते ह्यांना आज खात्री झालेली आहे की ह्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी फ्रॉड झालेला आहे आणि तशा पद्धतीने ह्यांनी ही इलेक्शन जिंकलेली आहे. त्याच्यामुळे चिंता करायची, चिंतन करायची काही गरज नाही. हे सगळं जग जाहीर झालेलं आहे. त्यांच्या मनामध्ये विजयी झाल्याचा कुठेही उत्साह दिसत नाही. आजही त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसत नाही. त्यांना कुठेतरी त्यांच्या कोपऱ्यातलं एक मन सांगते की आपण जे निवडून आलेलो आहे हे चोरीने निवडून आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी न बोललेलंच बरं. पण आम्ही आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं, आमच्या वतीने किंवा माझ्याकडे ज्या काय आशा अपेक्षा लोकांच्या होत्या कामाच्या संदर्भातल्या, त्या आम्ही सगळ्यांच्या साक्षीनं त्या पूर्ण ताकदीनं एकजुटीने येऊन आम्ही त्या पूर्ण करणार, ह्याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
ईव्हीएम व्यतिरिक्त म्हणजे निवडणुका तर ठीक आहे, त्यातला एक मुद्दा आपण ईव्हीएम हा सगळ्यात मोठा मुद्दा आपण त्याच्यामध्ये मान्य करतोय, परंतु उमेदवारी मिळण्यासाठी जी शेवटच्या क्षणी तुमची उमेदवारी जाहीर झाली आणि दहा दिवस समोरच्या उमेदवाराला जास्त मिळाले, त्यांनी उमेदवारी आधी जाहीर केली, त्याचाही काही परिणाम झाला असं तुम्हाला वाटतं?
नाही, ह्यावेळेला लोकांनी ठरवलंच होतं की महाविकास आघाडीला मतदान करायचं. त्याच्यामुळे आम्हाला जरी चार दिवस मिळाले असते तरी आमचा हा विजय नक्कीच होता. त्यात काय वा म्हणजे हे नाही की आमचाच विजय होता. परंतु काय झालं की ह्या सगळ्या संदर्भात हा लोकांचा समज आहे की त्यांचा दहा दिवस आधी प्रचार झाला. मुळात ते नगरसेवकाच्या काळातून अजून ते बाहेर आलेलेच नाहीत. आमदार म्हणून त्यांनी आत्तापर्यंत काही केलेलं नाही. आत्ता चार महिने झाले ते जागे झाले आणि आमदारकीची इलेक्शन आपण जादू करून, काहीतरी असं मॅजिक करून, मॅजिक म्हणजे इन the sense E V एममध्ये गफला करून निवडून येऊ शकतो असं त्यांच्या सगळ्या नेते मंडळींचं पण मत होतं आणि त्यांनी ते केलंय. त्याच्या बाबतीत मला मनामध्ये कुठलीही शंका नाही, कारण की त्यांनी ते घडलंय, ते घडवलंय, ते केलंय. या संदर्भात कुणी काही जरी म्हणत असेल तर आमचे जे काय मतदार आहेत ते हे मानायला तयार नाहीत.
मागच्या पाच सहा महिन्यापासून एक साधारणतः सुरुवातीचा काळ जर झाला तर शंभर कोटीचा निधी त्यांनी आणला आणि त्याची विकास कामं, भूमिपूजन केली, सगळी कामं केली, त्याचा परिणाम सुद्धा झालेला आहे असं वाटतं का या मतपरिवर्तनामध्ये या सहा महिन्यात?
हा जोकच आहे. शंभर कोटी आणले हे कोणी आणले, कोणी सांगितलं तुम्हाला असं? शंभर कोटी आकडा कुठून आला? अहो, आकडाच मुळात बेबनाव आहे. मुळामध्ये सर्वेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स वीक होता म्हणून त्यांनी हा केलेला बाऊ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कामं बघितली असेल, कुठल्या ठेकेदाराला त्यांनी कामं दिली, त्यांनी त्यांच्या आठ कार्यकर्त्यांना कामं दिली की जे ठेकेदार नाहीत आणि यांची कामं मी ऑन कॅमेरा सांगतोय साहेब, त्यांनी माझ्यासमोर यावं, मी त्यांना चॅलेंज देतोय की आम्ही सांगतो त्यांनी जी काही जाहीर केलेली कामं आहेत, त्यांनी जो काही निधी कुठं कुठं दिला आहे तो आम्ही त्याच्यावर बोट ठेवतो, त्याच्यामध्ये कामं झालीत का आणि बिलं घेतलीत का नाही याच्या संदर्भात माझ्याशी चर्चा करायला त्यांनी यावं, मग तुम्हाला कळेल की याच्यामध्ये कामं आणि ह्याचा काही उपयोग झाला आहे का त्यांना.
म्हणजे हा एक दिखावा होता किंवा एक फुगा तयार करायला गेला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
साहेब, मी एक तुम्हाला विचारू का, म्हणजे त्यांना आता मध्यंतरीच्या एका भाषणासाठी त्यांना राष्ट्रपतींच्या हातानं पुरस्कार दिला गेला.
बरोबर.
आम्ही माहितीच्या अधिकारा अधिकारामध्ये किंवा सगळ्या ह्याच्यामध्ये ते आम्ही आजपर्यंत ते भाषण शोधतोय की कुठल्या भाषणाला त्यांचा पुरस्कार मिळाला.
हा, बर. हा.
हा फक्त इलेक्शनसाठी त्या उमेदवाराला प्रमोट केलेला हा विषय आहे, नाहीतर त्यांचं कुठलं असं काय काय पोपटासारखे गोड बोलतात असे की त्यांचं भाषण एवढं पॉप्युलर व्हावं आणि त्यांना समाजाला काहीतरी त्यांच्या दृष्टीने काहीतरी महत्त्व प्राप्त व्हावं असं त्यांनी दाखवावं मला की त्यांनीच जाहीर करावं ना. माझं आता मत आहे की त्यांना त्या राष्ट्रपतीच्या हाताने जो पुरस्कार मिळाला आहे ना कुठल्या भाषणासाठी, तो आम्ही त्यांना आवाहन करतो की ते भाषण तुम्हीच प्रसिद्ध करा ना, लोकांना कळू द्यात कुठलं भाषण आहे ते.
कुठल्या भाषणासाठी मिळाला. बर, आणखीन एक आता मुद्दा सगळीकडे नेहमी चर्चेला गेलेला आहे मागच्या इलेक्शन पासून की लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजना जी त्यांनी राबवली त्याचा फटका पक्षाला, महाविकास आघाडीला बसला असं सगळीकडे बोललं जातंय, कारण की महिलांनी मोठ्या प्रमाणात युतीला मतदान केलंय असं सांगितलं जातं. आपल्या मतदारसंघाबद्दलचा तुमचा अभ्यास काय, निरीक्षण काय?
नाही, थोडाफार काय झाला असेल तर होऊ शकतो, पण त्याच्यामुळे ते समोरचे उमेदवार जे विजय होतील असा काही फरक झालेला नाही आणि तो मानतही नाही. कारण की काय आहे की त्यांनी केलेल्या कामापेक्षा आम्ही आमच्या भगिनींसाठी काय केलंय हे त्यांना माहिती आहे. की त्यांना हे जे काही पंधराशे आहेत त्या पंधराशेपेक्षा त्यांना लागणाऱ्या गरजा काय आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या दैनंदिन गरजा काय आहेत, हे आम्ही पूर्ण केलेले आहेत. त्याच्यामुळे त्या पंधराशे रुपयाला ह्या सरकारच्या मिंध्या नाहीत असं आम्हाला तो सांगायचं.
मग त्याचा परिणाम एवढा एवढा झालेला नाही, थोडाफार प्रमाण जो काही झाला असेल तो असेल,
नाही नाही, पण त्याच्यामुळे काही विजयी होईल असं काही झालेलं नाही.
असं काही चित्र नव्हतं. बरं, आता होऊ घातलेल्या महापालिका निवडणुका, आता तुमच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर संपूर्ण येईलच, परंतु ह्या पुढच्या पाच सहा महिन्यात एप्रिल मेच्या आसपास निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर म्हणजे ईव्हीएमचा लढा असेल किंवा लोकांपर्यंत पोहोचणं असेल आणि महापालिका निवडणुका, या तुम्ही कसं बघताय? पुढच्या पाच सहा महिन्यातलं काय असणार आहे तुमचं टार्गेट?
नाही, आता सगळ्या देश पातळीवर जेवढे काही प्रमुख पक्ष आहेत त्या सगळ्यांनी बॅलेटवर इलेक्शन व्हावी असा निर्धार केलेला आहे. असे अनेक आंदोलनं, अनेक संघटना, अनेक आमचे नेते मंडळी, आमचे सगळे राष्ट्रीय नेते नेते मंडळी याच्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहेत. आता मार्केटवाडीच्या संदर्भात तुम्ही आता पाहत आहात की आता माजी न्यायमूर्ती कोळसे साहेब, कोळसे पाटील साहेब तिथे गेलेले आहेत, अनेक संघटना गेलेल्या आहेत. त्यांनी पुकारलेला जो लढा आहे की आम्हाला बॅलेट पेपरवर इलेक्शन त्यांना घ्यायचं आहे, या सगळ्या संदर्भात इलेक्शन आयोग किंवा शासन त्यांना विरोध करते. मला एक सांगायचं आहे की जर अशा प्रकारच्या संघटना आणि हे सगळं जर देश पातळीवर उतरले असतील तर इलेक्शन आयोगाला किंवा ह्या भाजप सरकारला त्याच्या त्याच्या पुढे झुकलंच पाहिजे अशा प्रकारचं मत आमचं आहे. त्याला कारण आम्ही लोकशाही मार्गानं लोकशाहीचं रक्षण व्हावं, संविधानाचं रक्षण व्हावं म्हणून आम्ही पुकारलेला हा लढा आहे. त्याच्यामध्ये नक्कीच शंभर टक्के यश येईल. पण पुढे येणारी जी महानगरपालिका इलेक्शन आहे ते माझं मी वैयक्तिक मत सांगतो की अशा प्रकारे जर मतं चोरून हे जर निवडणूक जिंकणार असतील तर तुम्ही किती कामं केली आणि किती लोकांपुढे आदर्श निर्माण केला तर तुम्हाला न्याय आणि निकाल हे दोन्ही मिळणार नाही. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या संदर्भात मीच उलट सगळ्यांना आवाहन करेन की ह्या इलेक्शनवर तुम्ही बहिष्कार करा, घाला. बॅलेटवर जर घेणार असेल तर आपण सगळ्यांनी करू. आमची बॅलेटवर इलेक्शन घ्यायला दोनशे टक्के तयारी आहे.
लोकसभा महाविकास आघाडी एकत्र लढली, विधानसभा महाविकास आघाडी एकत्र लढली, परंतु बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की महापालिका स्थानिक ज्या निवडणुका असतात ते सर्व पक्ष वेगवेगळे लढतात. तर ह्या वेळेसही तुमचे मगाशी तुम्ही सांगितलं की तुमचे विचार तुम्ही सांगितलेले होते की महाविकास आघाडीच्या निवडणुकीसंदर्भात, ते तुम्ही सांगू शकाल का?
नाही, काय आहे की प्रत्येक पक्षामध्ये महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या ही अधिक असते.
बरोबर.
प्रत्येकाला संधी मिळावी म्हणून काही पक्ष आघाडी करत नसतील, पण अशा जातीयवादी पक्षाच्या विरोधात जर तुम्हाला लढायचं असेल तर तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. कारण की ज्या प्रकारे हे संविधानाला मानत नाहीत, जे लोकशाहीला मानत नाहीत, जिथे लोकशाही बळकट करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्र यावंच लागेल.
मग त्यातनं पुन्हा नाराजी किंवा जे ज्यांना तिकीट मिळणार अपेक्षा खूपच असते, मग अशा नाराज उमेदवारांना किंवा व्यक्तींना त्यांना काही सेटल करण्याचं किंवा त्यांच्यासाठी काही योजना डोक्यात आहेत?
नाही, हे पहा, कुठलाही पक्ष असेल, काँग्रेस असेल, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, उद्धव साहेबांचा शिवसेना असेल किंवा आप असेल, त्या प्रत्येक पक्षामध्ये आपण ज्या वेळेला काम करत असतो, निष्ठेने काम करत असतो, तर त्या कार्यकर्त्याला कधी ना कधीतरी आयुष्यामध्ये एक चांगली संधी प्राप्त ह्या पक्षाकडनं होत असते. त्याला जिवंत उदाहरण मी आहे. मी चौऱ्याऐंशी सालापासून काँग्रेसमध्ये आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही ओबीसी असेल किंवा काय असेल, पण मला संधी मिळाली मला संधी मिळाली तशीच माझे जे काही इतर मित्रपरिवार आहे जे इच्छुक असतील त्यांनासुद्धा पक्षाच्या माध्यमातून संधी मिळणार आहे. ज्यांना कोणाला संधी मिळणार नाही त्यांना पण आम्ही पक्षाच्या वतीने काहीतरी चांगलं पद असेल किंवा जे चांगल्या संघटनेमध्ये काम करता येईल, ज्याचं समाज उपयोगासाठी बजेट असणारं जे काही कुठलं तरी संस्था असेल का असेल, अशी सगळी पदं आम्ही त्यांना देऊ करणार आहे. नाराज हा थोडा प्रमाणामध्ये जरी असला तरी ह्या तिन्ही पक्षाचा, चारही पक्षाचा कार्यकर्ता हा अतिशय समजूतदारपणे आहे. त्यांना सगळ्यांना माहिती आहे की संधी कोणाला तरी एकालाच मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्या संदर्भात नाराजी आम्ही जरी असली तरी ती दूर कर दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
शेवटचा प्रश्न, हा पराभव तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही. हा पराभव आम्हाला मान्य नाही. मलाच काय, माझ्या शिवाजीनगरमधल्या कुठल्याही आम्हाला ज्यांनी ज्यांनी मतदान केले त्या कुणालाच मान्य नसेल आणि ज्यांनी कुणी मतदान भाजपला केले अशा लोकांनाही मान्य नसेल, कारण की एवढ्या मताचा फरक आणि आम्ही जर केलंच नाही मतदान त्यांना आणि तरीसुद्धा एवढी मतं पडली, हे सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांना आता तसं मान्य नाही असं त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. किंवा एकंदरीत काही लोक आम्हाला त्या प्रमाणात बोलून दाखवतात, आश्चर्य म्हणतात, अरे आश्चर्यच झालं हे सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही दुसरं एक तुम्हाला खऱ्या अर्थाने खूप जिवंत उदाहरण असं आहे की आम्ही चौदा साली सतरा साली ई एमच्या संदर्भात बोलतोय. आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आजपर्यंत आठ दहा वर्षे झाले ती याचिका अजून पडू नये, त्याच्या निकाल काही लागत नाही. आत्तासुद्धा आम्ही काही याचिका दाखल केल्यानंतर हे जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत काय लागेल असे आम्हाला काही भरोसा नाही, पण न्यायदेवतेवर कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे म्हणून आम्ही हे सगळं करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे काही लोक आहेत ही जर म्हणत असतील की ई एम जर हरल्यामुळे ई एमचा मुद्दा काढतात, तर मला भाजपचे जे काही नेते आहेत, माजी मंत्री विखे पाटील साहेब आहेत, राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या मुलाचा पराभव झाल्यानंतर त्यांनी ई एमवर का दोष दाखवला, का त्याच्याकडे बोर्ड दाखवलं आणि त्यांनी फेर मतदानासाठी ई एमवर माझा विश्वास नाही असं म्हणून फेर मतदान कशासाठी त्यांनी घ्यावं ला घेण्याचे पैसे भरले, हा मुळामध्ये मुद्दा आहे. त्यांना जर ई एमवर विश्वास आहे तर त्यांनी ते पैसे भरायला नव्हते पाहिजे. म्हणजे याचा अर्थ ते दुटप्पी भूमिका घेतलेली आहे.
मित्रांनो, हे होते दत्ता बहिरट, जे महाविकास आघाडीकडनं शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक त्यांनी लढवलेली होती. त्यांचे विचार या निवडणुकीसंदर्भातले आपण पाहिलेले आहेत. येत्या महापालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, ज्या पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये होणार आहेत. त्यांचं संपूर्ण नियोजन आता हे अं, दत्ता बहिरट यांच्याकडे असणार आहे, दत्ता बापूंकडे असणार आहे. त्यामुळं महापालिकेच्या निवडणुका होऊपर्यंत पुन्हा आपण सर्व पक्षांच्या, सर्वच राजकीय पक्षांच्या घडामोडी, हालचाली, उमेदवार आणि निवडणुका संपूर्ण विश्लेषणार सगळं काही आपल्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर बघणार आहोत. ही होती दत्ता बहिरट यांची संपूर्ण मुलाखत, जी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच आपल्या चॅनल मार्फत आपण अ, आपल्या सर्व प्रेक्षकांना देत आहोत. बापू, धन्यवाद.